Audio Jungle. Audio Jungle.
मी आहे योद्धाराज रामटेके, GRAM RAKSHAK YouTube चॅनलचा मी संचालक आहे.
आता आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्यांना आता बरोबर आहे. आता आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्यामुळे सेटिंग एकदम वेगळं
आणि सावतामाळी हा जो सभागृह आहे, या सभागृहामध्ये आज इथे ओबीसी बहुजन पार्टी याची स्थापना करण्यात स्थापना करण्यात आलेली आहे आणि ओबीसी बहुजन पार्टीचे समस्त कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आज जिल्ह्याची कार्यकारिणी या ठिकाणी निवड झालेली आहे.
दादाचा परिचय द्या. शरदराव तिकडे गेले म्हणे.
तर आता जे नवनियुक्त अध्यक्ष आहेत त्यांचा आम्ही आपण परिचय करूया. तर आपण यावं साहेब अध्यक्ष महोदय आणि पेटकर साहेब या, आणि आपण ओबीसी बहुजन पार्टीचे आपण अध्यक्ष झालात, तर आपला भावी कार्यक्रम काय राहणार आहे त्याबाबत थोडंसं आपण सांगा की आपला जो पक्ष आहे हा राज्यस्तरावर आहे, केंद्रीय स्तरावर आहे की जिल्हा स्तरावर आहे, अशी माहिती आमच्या GRAM RAKSHAK चॅनलला चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेली पाहिजे.
पेटकर साहेब.
त्या दृष्टीने आपण आपला परिचय द्या आणि थोडंसं सांगा आपल्या पक्षाबद्दल.
आज अमरावती येथे ओबीसी बहुजन पार्टीची जिल्हा कार्यकारिणीची बैठ जिल्ह्याची बैठक संपन्न झालेली आहे. आज या बैठकीला ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेब, त्याचप्रमाणे विभागीय अध्यक्ष आमचे सुभाष भाऊ सातव हे उपस्थित झालेले आहे. आज या जिल्ह्यामध्ये ओबीसी बहुजन पार्टीची कार्यकारिणीची निवड झाली, त्यामध्ये माझं नाव जिल्हाध्यक्ष म्हणून आणि आमच्या अजय भाऊ राऊत यांचं महानगर अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. सोबतच आमचे उपाध्यक्ष सन्माननीय नंदुभाऊ सहारे यांची नियुक्ती झाली. या जिल्ह्यामध्ये एकूण आठ विधानसभा आहेत आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. या आठही विधानसभा ओबीसी बहुजन पार्टी या बॅनरखाली आम्ही लढवणार आहे आणि या सोशल इंजिनिअरिंग करून आणि या संपूर्ण समाज घटकाला न्याय देऊन या येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही या अमरावती जिल्ह्यातून आठ आमदार या विधानसभेवर पाठवण्याचा निर्णय आज घेतलेला आहे.
धन्यवाद.
जय ओबीसी, एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व,
जय ओबीसी. ओबीसी सर्व.
आपण सांगा साहेब थोडंसं.
मी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष ओबीसी बहुजन पार्टी आणि राहणार यवतमाळ. ओबीसी बहुजन पार्टीने माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली आता सर्व महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीही जागेवर लढण्याचे ठरविलेले आहे.
आम्हा सगळ्यांनी आता निर्धार केलेला आहे की आमची जातन्याय जनगणना एकोणीसशे एकतीस पासून जी इंग्रजांच्या काळात झाली होती ती आज तागायत या देशातील काँग्रेसनेही केली नाही आणि भाजपनेही केली नाही. हे दोन्हीही आवस भाऊ, चुलत भाऊ, मावस भावासारखे वागतात. आमचे खऱ्या अर्थानंही दुश्मन आहे. त्यामुळे या देशामध्ये आता राज्यकर्ती जमात ओबीसी व्हावी अशी आमची इच्छा आहे. आमच्या गुरु बाबासाहेब आणि त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलं की मित्रांनो, सत्ते वाचून सारा कळा झाला अवकळा ज्योती म्हणे. आणि आमच्या बाबाने आम्हाला सांगितलं की जोपर्यंत या देशामध्ये सामाजिक क्रांती होत नाही आणि त्यातून राजकीय क्रांती निर्माण होत नाही तोपर्यंत आमची स्वप्न साकार होणार नाही. आणि म्हणून जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची शासन आणि प्रशासन करती जमात बनायचं आहे. त्या तत्वानुसार आम्ही वागतो आहे आणि ओबीसी पार्टी आता त्यासाठी सिद्ध झालेली आहे. ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
अरे ओबीसी की बात करेगा, अरे ओबीसी की बात करेगा.
वही देश में.
धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम, जय ओबीसी.
धन्य धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला भेट दिली आणि आमच्याशी चर्चा घडवून आणली. आमच्या चॅनलतर्फे आपल्याला यश मिळो. आमच्या शुभेच्छा आपल्या पाठीशी आहेत. आमच्या GRAM RAKSHAK चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद.